Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीमार्फत डॉक्टर aruna mali यांची उमेदवारी जाहीर झाली आहे.
शिवसेना जी आरक्षणाच्या विरोधात आहे, ओबीसीच्या भल्यांच्या मंडळ विरोधात आहे, लिंगायत धर्माच्या विरोधात आहे, आरक्षणाच्या विरोधात आहे, ॲट्रॉसिटी ऍक्टच्या विरोधात आहेत आणि एकीकडं राजगृह बाळासाहेब आंबेडकर.
महाराष्ट्र राज्यामध्ये वंचित बहुजन आघाडीने सर्व जागा लढवणार असल्याचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्ट केले. त्या अनुषंगाने कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीमार्फत डॉक्टर aruna mali यांची उमेदवारी जाहीर केली. या वंचित बहुजन आघाडी व भारिप समर्थक निर्धार मेळावा कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यामध्ये आयोजन केलं.
मी तुम्हाला एवढीच विनंती करू शकते, जर तो लोकशाही वाचवायची असेल, संविधान वाचवायचं असेल, अभिव्यक्ती स्वातंत्र्य वाचवायचं असेल तर एकच पर्याय आहे, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी.
या मेळाव्यात डॉक्टर aruna mali म्हणाल्या, शिवसेना भाजप हा हिंदुत्ववादाचे कैवारी असून यांनी भीमा कोरेगाव दंगल यांचं समर्थन केलं होतं.
अमोल पालेकर, नयनतारा सहगल. मी तुम्हाला एवढीच विनंती करू शकते, जर तो लोकशाही वाचवायची असेल, संविधान वाचवायचं असेल, अभिव्यक्ती स्वातंत्र्य वाचवायचं असेल तर एकच पर्याय आहे, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. अमोल पालेकर, नयनतारा सेहगल सारख्या मोठ्या व्यक्तींना जर बोलायची बंदी असेल तर तुम्हा आम्हा गरिबांचं काय?
यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस यांनी सुद्धा मदत केली.
बंदी असेल तर तुम्हा आम्हा गरिबांचं.
त्यामुळे हे सर्व पक्ष जातीवादाचे राजकारण करतात, पण आपल्याला वंचित बहुजनांचा विकास व न्याय यासाठी मी लोकसभेसाठी उभी आहे, तरी सर्व बांधवांनी मला मदत करावी असे आवाहन त्यांनी केले.
एकीकडे शिवसेना जी आरक्षणाच्या विरोधात आहे, ओबीसीच्या भल्यांच्या मंडळ आयोगाच्या विरोधात आहे, लिंगायत धर्माच्या विरोधात आहे, आरक्षणाच्या विरोधात आहे, ॲट्रॉसिटी ऍक्टच्या विरोधात आहेत आणि एकीकडं.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.